दसरा मेळाव्याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे आणि ही जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज या तयारीवरती शेवटची नजर टाकण्यासाठी या ठिकाणी माननीय आमदार श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब अ, या ठिकाणी आलेले आहेत. आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आपण त्यांच्याकडून या मेळाव्यासंदर्भातले आणि तयारी संदर्भातले अधिक माहिती घेऊयात. आज तुम्ही या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आला, अ, काही सूचना आणि मार्गदर्शन जे आहे ते का स्थानिक कार्यकर्त्यांना केलेलं आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे, तयारी कुठेपर्यंत आलेली आहे, सगळं सविस्तर सांगा.
आज आरेवाडीच्या बनामध्ये जो आपला दसरा मेळा होत आहे, या तर याच्यासाठी फार चांगली तर तयारी झालेली आहे आणि या तयारीसाठी मी अ, स्वतः आलो आहे. या गावचे माजी सरपंच, माजी आताचे पोलीस पाटील आणि या कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष. खरं तर पहिल्यांदा कमिटी आणि गावकऱ्यांनी एवढं चांगल्या प्रकारे तर लक्ष दिलेलं आहे. हा मेळावा ताकदीनं करायचा हा असा पुजारी भक्त मंडळाने ठाण घेतलेला आहे. त्यामुळं ह्या ह्याचा मेळावा जरूर वर्षीपेक्षा ताकदीनं हा मेळावा होणार आहे. मंडप आज संध्याकाळी मंडप येतोय. मंडपची जागा आम्ही साऱ्यांनी समताने, पुजारी आणि भक्ताने आम्ही मिळून आता जागा बघितली, जागा ती पूर्ण केलेली आहे. आणि इथूनच मी साऱ्या भाविकांना आव्हान करतो, आपला हा बहुजन दसरा मेळावा होणार आहे. या मेळाव्याला तुम्ही साऱ्यांनी ताकदीने इथं यावं. खरं तर बिरोबाच्या बनातून विचाराचं सोनं लुटण्यासाठी तुम्ही आलं पाहिजे. आम्हीही येतोय, तुम्हीही या.
या मेळाव्यासाठी कोण कोण उपस्थित असणार आहे?
या मेळाव्यासाठी सल सकल धनगर समाज उपस्थित असणार आहे. त्याच्याबरोबर सारा बारा बलुतेदार समाज आहे. अजून नवीन कोण हे पाहुणा अजून ठरलेला नाही, ते आज संध्याकाळी आम्हाला कळेल. पण या राज्यातील जो सभापती पदावर काम करतोय, जिल्हा परिषद सदस्य ह्याचा काम करतोय, ग्रामपंचायतचा सदस्य असेल, ग्रामपंचायतचा सरपंच असेल, सोसायटीचा सदस्य असेल, जो जो राजकारणामध्ये आहे, जो जो समाजकारण करतो आहे, तो व्यक्ती या मेळाव्याला आवर्जून हजर राहणार आहेत.
धनगर ओबीसी बहुजन समाजाचे अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले आहेत. आदरणीय पडळकर साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातली सध्याची सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पाहता आपण सर्वांनी या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित राहिलं पाहिजे. कोणत्या प्रश्नांच्या वरती या ठिकाणी प्रामुख्याने चर्चा होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता चर्चा जर बघितली की आपण आता आजच आपल्याला धनगर जातीचे दाखले रद्द केलेले आहेत. त्याच्यावर आपण काल प साहेबांनी त्यावर जोर धरला होता. त्याच्यानंतर आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुद्धा फार महत्त्वाचा आहे. आपलं ओबीसी आरक्षण कसं तर सांभाळायचं आहे. लोकांना वाटतंय की धनगर ओबीसीमध्ये कसा, तर महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज एन टीमध्ये होता आणि केंद्रामध्ये हा धन समाज ओबीसीमध्ये आहे. त्यामुळे ओबीसीचे असे अनेक असंख्य असे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आपली ताकद आपण सरकारला दाखवली पाहिजे आणि ही ताकद आम्ही आरेवाडीच्या पावनभूमीतून सरकारला दाखवून देऊ.
आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे यांनी सातत्यानं आपल्या समाजाची बाजू जी आहे ती मुंबईमध्ये या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरती लावून धरले होते. असंख्य कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी आंदोलन आणि उपोषण केलं होतं आणि त्याची परिणती असं झालेलं आहे की जी आपली मागणी होती की बोगस धनगड दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत, बोगस धनगड दाखले रद्द करण्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी या सर्वांना यश आलेलं आहे. त्याचबरोबर सुधाकर शिंदे समितीचा अहवाल देखील या ठिकाणी विनीता सिंगल यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती हा मेळावा होता आणि फक्त आता समाजाला आशा आहे की आचारसंहिता लागण्या अगोदर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी निघाली झाली पाहिजे.
जी आशा तुम्हाला आहे तीच आशा मला आहे. मी तर सरकारला विनंती करतोय, तुम्हाला जर आमच्या समाजाचं पाठबळ पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला दोन दिवसामध्ये आपल्याला धनगरांचा जी आर काढावा आणि जर तुम्ही जी आर काढला तर राज्याचं राजकारण काय बदलतंय हे फक्त सरकारने बघावं. एकदा आमच्या धनगर समाजावर विश्वास ठेवा. हा समाज आमचा प्रामाणिक आहे. जिल्हा जिथं असेल तिथं तो प्रामाणिक असतोय. त्यामुळे सरकारनं धनगरावर विश्वास ठेवून हा जी आर काढला पाहिजे,
म्हणजे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे हा एकमेव हेतू तुमचा हा मेळावा घेण्यापाठीमागं आहे.
झाली पाहिजे. हा मेळावा माझा एकट्याचा हेतू नाही, या महाराष्ट्र राज्यामधल्या प्रत्येक समाजाचा, तो कुठेही असो, पण त्या प्रत्येक समाजाला वाटतंय की आम्हाला एस टीचा दाखला मिळावा आणि सरकारनं त्याचा लवकरात लवकर जी आर काढावा. जर जी आर काढला तर आमची गोरगरीब पोरं नोकरीला लागतील, बऱ्याच लोकांचे प्रश्न सुटतील आणि जी आम्ही आज चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही भोगतोय त्यातून एकदा आम्ही आम्हाला सुटका होईल.
सन दोन हजार अठराला आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी धनगर एस टी आरक्षणाच्या ज्यासाठी या ठिकाणी रणसिंग फुंकलेलं होतं. दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस सलग सात वर्ष ते यासाठी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत आणि त्यांना त्यांचे बंधू या ठिकाणी ब्रह्मानंद पडळकर यांनी मोलाचे साथ दिलेले आहे. सात वर्षानंतर कुठंतरी हा दिवस म्हणजे येण्याची शक्यता आहे आणि एस टी आरक्षण अंमलबजावणी चा जी आर निघण्याची शक्यता आहे. या सात वर्षाच्या संघर्षाकडे तुम्ही कसं बघता?
संघर्ष तर तुम्ही सारे त्या साहेबांच्या सोबत आहे. संघर्ष फार मोठा आहे. कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलंय, कार्यकर्त्यांना पोटाला आण आण मिळालं नाही कुठं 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 ज्यावेळी मंडपची उभारी करताना सुद्धा आर्थिक अडचणी होत्या आणि अशा फार ह्याच्यातून अडचणीतून आपण हा सात वर्ष लढा उभारला होता. या लढ्याला समस्त ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी आणि समाज बांधवांनी प्रेम दिलं. आमच्यातल्या सर्व नेत्यांनी त्यांचे हेवेदावे बाजूला ठेवून आरक्षणाच्या बाबतीवर सारी एकत्र आले आणि ह्या एकजुटीचा आज खरं तर विजय आपला होताना दिसत आहे. मला खात्री आहे की शासन आपल्याला हे सर्टिफिकेट शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच ही लढाई जी आहे ती लढाई आपण जिंकण्याच्या मार्गावरती असतानाच या ठिकाणी आदिवासी जमातीचे आमदार जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला विरोध करत आहेत आणि विशेष म्हणजे आदिवासी जमातीचे जवळपास पंचवीस आमदार एका बाजूला आहेत आणि एकटा गोपीचंद पडळकर नावाचा आपल्या समाजाचा आमदार जो आहे तो एका बाजूला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडे यांनी काही मोजक्या आपल्या समाज बांधवांची त्यांना साथ मिळाली आणि सर्व समाज बांधवांची त्यांना साथ मिळाली. पण हे सगळं करत असताना पडळकर साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की आदिवासींचं आमचं भांडण नाही, कोणतरी यामध्ये म्हणजे दुधात मिठ मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करते, याकडे तुम्ही कसं बघता?
जे पडळकर साहेबांनी सांगितले ते सत्य आहे, योग्य आहे. या बारामतीच्या गाड्याला आरक्षणाचा प्रश्न मिटू द्यायचा नव्हता. आदिवासीचं आणि आमचं आरक्षणामध्ये फार फरक आहे. आदिवासीचं आदिवासीचं आरक्षण टिकून आहे, आम्हाला हे आहे एस टीमधलं आरक्षण आहे. आणि पवारसाहेब कारण नसताना तेथील आदिवासी लोकांना भुसकावतात, त्यांना स धनगराच्यामध्ये भांडणं काढायचं काम करतात. पण आज सरकारच्याही लक्षात आलं आहे, सी एमच्या आणि डी सी एमच्या, खरं तर शिंदे साहेबासारखा एक हुशार आणि अभ्यासक मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभले आणि त्यांच्यासोबत फडणवीस साहेब त्यांना मिळाले. त्यामुळं आपल्याला धनगर समाजाचा जो प्रश्न आहे तो सुटण्याच्या मार्गावर आहे आणि तो शंभर टक्के सुटल अशी मला खात्री आहे.
निश्चितच पडळकर साहेब, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी याच बिरोबाच्या बनामध्ये सांगितलं होतं की धनगरांची पन्नास पोरं विधानसभेमध्ये गेली पाहिजेत आणि त्यासाठी गोपीचंद पडळकर यांनी हे रणशिंग फुंकलेलं आहे. बांधवांनो, आपल्या सर्वांना या संदर्भात देखील ऐकायचं आहे मला माहिती आहे आणि विधानसभेची आचारसंहिता, निवडणूक आचार आचारसंहिता जी आहे ती केव्हाही लागू शकते. पन्नास आमदार आपले सभागृहात गेले पाहिजे, यासाठी आपण काय केलं पाहिजे?
यासाठी प्रत्येक मतदारसंघातल्या जो कार्यकर्ता आहे, जो समाजिक कार्य करतोय, राजकारण करतोय, त्यानं तिथं कुठंतरी आपण त्या राजकारणामध्ये गेलं पाहिजे. कोण आपल्याला पा पार्टीचं तिकीट देते त्या तिकीटमध्ये उभा राहिलं पाहिजे. किंबहुना जर तिकीट देत नसेल तरीसुद्धा आपण अपक्ष उभा राहिलं पाहिजे. जसं पडळकर साहेबांनी सांगितलं की पन्नास आमदार, मग गोपीचंद पडळकरांना पन्नास आमदाराची ताकद मिळणार आहे. म्हणजे इथं मग जानकर साहेबासारखे लोक आपले सभागृहामध्ये गेले पाहिजेत, हाकेसारखी गेली पाहिजेत आणि उत्तमराव सारखी गेली पाहिजेत. असे असंख्य लोक या सभागृहामध्ये गेली पाहिजेत, तर त्या सभागृहामध्ये आपला दबदबा निर्माण होईल. त्यामुळं असं माझे मत आहे की जे जे गोपीचंद पडळकर साहेबांच्या विचारानं वागत आहेत त्यांना विनंती आहे, तुम्ही समाजकारण करता करता राजकारणामध्ये आलं पाहिजे. जर तुम्ही राजकारणा राजकारणामध्ये आला नाही तर आपण घटनेमध्ये काही करू शकत नाही. घटने एका माणसानं बघितलं, एकच माणूस आपला बोलतोय आणि बाकीच्यांना बोलता येत नाही. त्यामुळं आमदारांच्या पाठीमागं या महाराष्ट्रातून बोलक्या कार्यकर्त्यांनी, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं आमदारकीसाठी जिथून तिकीट मिळतंय तिथून तिकीट घ्यावं आणि तुम्ही आमदारकी लढवावी. जे जे आमदारकी लढवतील त्यांना मी मनापासून आणि हृदयातून त्यांना शुभेच्छा देतो.
जे जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतील त्या सर्वांना मी हृदयापासून शुभेच्छा देतो असं ब्रह्मानंद पडळकर यांनी सांगितलं आहे. तर दुसऱ्या बाजूला माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये धनगरांची पन्नास पोरं सभागृहात गेली पाहिजेत आणि त्यासाठीच गोपीचंद पडळकर यांनी हा महायज्ञ जो आहे तो पेटवलेला आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या घोषणांच्या वरतीच हा महामेळावा, दसरा मेळावा या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा बनात होते. त्यामुळं गोपीचंद पडळकर या मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळं लाखोंच्या संख्येनं आपण देखील विचारांचं सोनं लोट लुटण्यासाठी या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आलं पाहिजे असं सर्वांना वाटते. या ठिकाणी आपल्यासोबत मान्य श्री रावसाहेब कोळेकर जे रावसाहेब कोळेकर आहेत ते बोलणं कमी आणि काम जादा अशी त्यांची खाते आहे. माननीय श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून गेल्या अनेक वर्षांच्या पासून ते लढा देत आहेत. दसरा मेळावा ही संकल्पना देखील ती पुढे आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर माननीय श्री राम पाटील साहेब आहेत आरेवाडीचे, त्याचबरोबर माननीय श्री जगन्नाथ आबा कोळेकर आहेत आणि बाकी बरेच कार्यकर्ते समाधान कोळेकर देखील या ठिकाणी आहेत. त्यांच्या देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करूया. पाटील साहेब जरा इकडे या साहेब, पुढे या. तयारी कुठेपर्यंत आलेली आहे? उद्या
आम्ही आमदार साहेब पडळकर साहेब यायच्या अगोदर आमची ग्रामपंचायत, आमचं ट्रस्ट, आमचे सभा सब माजी सभापती जगन्नाथ कोळेकर, आम्ही सर्व आमच्यातले आरेवाडीतले पुजारी मंडळ आणि ग्रामस्थ आम्ही एकत्र बसून हा दसरा मेळावा नुसता मेळावा राहता कामा नये. सध्या महाराष्ट्रामध्ये समाजाचं काय वारं चाललंय, ते आपल्याला अडचणी काय यायला लागले आणि त्याच्यासाठी पुढचे कुठली पावलं टाकायची, आम्ही आमच्यातले सगळे हेवेदावे बाजूला सारून फक्त एक समाज म्हणून आणि सर्व बहुजनांना घेऊन हा मेळावा करतोय. ओनली धनगर असा विषय नाही, कारण अठरा पगड जात संघ घेतल्याशिवाय ओबीसी आम्हाला नुसत्या एकट्या धनगराला बाजूला पडून चालणार नाही.
बरोबर.
आणि आम्ही काय दुसऱ्याचं मागत नाही. त्यांचं साडेसात टक्के जे आदिवासीचं आरक्षण आहे ते केंद्राचं ऑलरेडी त्यांना आहे. आम्हाला जी साडेतीन टक्के आरक्षण मिळालंय फक्त महाराष्ट्रात त्याला एन टी म्हटलं जातंय, केंद्रामध्ये ते ओबीसीत मोडतंय. फक्त आदिवासींच्या जी ठराविक कार्यक्रमाचे पुढारी आहेत, मग ते आमदार असतील खासदार असतील, त्यांच्या डोक्यात एकच प्रश्न आहे की ह्या समाजामध्ये शिकलेली मुलं आहेत, त्यांच्यामध्ये आपल्यापेक्षा जागरूकता आहे आणि ही कुठं तर आपल्याला त्रास करतील, पण त्रासाचा विषय नाही. परवाच आमदार साहेबांनी शेठ गोपीचंद पडळकरांनी मुख्यमंत्र्याला त्यांच्या लोकसंख्येनिहाय दाखल्यानिहाय सगळा पुरावा दाखवला आहे की आज एक कोटी त्यांची लोकसंख्या असताना साडे साडेसहा हजार लाख दाखले नाही. मग आदिवासीमध्ये तर लाभ हा सगळ्याला मिळतो का? तर ठराविक त्यांच्यामध्ये जशी तर राजेशाही चालू आहे इतर ठिकाणी, तशी त्यांची राजेशाही चालू आहे की सहा ते साडेसहा लाख आदिवासी बांधव त्याचा फायदा घेतात. त्याच्यापासून बेरड असेल, वंजारी असेल, तुमचा तेली असेल, कोष्टी असेल, माळी असेल, अठरा पगड जी जात आहे आपली, तशीच त्यांच्यात सुद्धा हे प्रकार आहे. त्यासाठी आम्ही आता एक जणांनी सगळ्यांनी एकत्र येऊन सर्व आम्ही आमच्या समाजाच्या नेत्यांनाही आम्ही बिरोबाचा एकदा इथं बसून एक चर्चा केली होती की काशीलिंगानं सगळ्याला चांगली सुदबुद्धी देऊ, सगळ्या समाजाचे कार्यकर्ते असतील, पुढारी असतील, आमदार असतील, त्यांनी एकत्र यावं. त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा, ज्यांचा त्यांचा प्लॅटफॉर्म वेगळा, पण समाजाचं कार्य करत असताना पहिला माझा समाज मग माझं पद, या निमित्तानं आम्ही त्यांना सगळ्यांना एकत्र एक विनंती केली होती आणि त्या विनंतीला तिन्ही महाराष्ट्रभर सगळीकडे चालू आहे. परवा शेटनी सांगितल्याबरोबर कमीत कमी महाराष्ट्रामध्ये दीडशे ठिकाणी रस्ता रोको झाला आणि रस्ता रोको करायसाठी वेळ सुद्धा नव्हता. आम्हाला आदल्या दिवशी सात वाजता निरोप येतोय, आम्ही सगळे सभापतीचा आमच्यातले सगळ्या चारशे ते पाचशे लोक आम्ही नागज फाट्याला जाऊन हायवे अडवला होता. नॅशनल हायवे तसा सहजासहजी अडवता येत नाही, पण आम्ही जाताना विचार करून गेलो होतो. आमच्यावर किती दाखले खटले दाखल होऊ देत, कुणी गुन्हा दाखल करू देत, पण समाजासाठी आपण लढायचं आणि समाजासाठी कुठेही मागं पडायचं नाही. आणि ह्या दृष्टीनं हा बिरोबाच्या बनात मेळावा घेतलाय. आणि हा मेळावा घेण्याचा मूळ उद्देश सुद्धा हाच होता की विखुरलेला जो समाज आहे, अठरा पगड जे समाज विखुरलेला आहे, त्यांनी कुठंतरी एकत्र यावं, ह्या निमित्तानं एकत्र यावं म्हणून ही संकल्पना त्यावेळी मांडली होती. आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देऊन आज हा दसरा मेळाव्याचं मूर्त स्वरूप आज सात वर्षांना आपल्याला आज मूर्त स्वरूप दिसतंय, हे एकत्र आलेलं आहे.
निश्चितच विचारांचं सोनं लुटण्यासाठी लाखोंच्या संख्येनं समाज बांधवांनी या ठिकाणी आलं आलं पाहिजे असं एक मिनिट.
आपली झाली नाही असू झाल्या स्पेशल.
या ठिकाणी मान्य श्री जगन्नाथ आबा कोळेकर आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊयात. आबा, मला एक सांगा, दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आपण एक एक पाऊल पुढे जात आहोत, बरोबर? एक एक पाऊल पुढे टाकत आहोत आणि आत्ता कुठेतरी आपण अंतिम टप्प्यात आलो आहोत. धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जार निघण्याच्या मार्गावर ते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आज कॅबिनेटच्या बैठकीसाठी या ठिकाणी मुंबईला पण गेले. बिरोबाकडे काय मागणं मागाल, साकडं घालाल तुम्ही?
आज ती कॅबिनेटच्या म- बैठकीला गेले तर देवाला फक्त त्याला साथ द्यावावी तेवढं जार काढायची, बस आपली एवढीच मागणी आहे. आणि ते जार निघूस तर आता आम्ही थांबणार बी नाही. या ज्या जागेला ते गोपीचंद पडळकर साहेब बोलवेल त्या जागेला आमचा पक्ष कुठलाही असो, काय असो, पण समाजासाठी आम्ही एकत्र येणार.
लाखोंच्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी या मेळाव्याला येण्याची जय्यत तयारी करत आहे, कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकींची आचारसंहिता लागण्या अगोदरचा या टर्ममधला, या पंचवार्षिकमधला हा शेवटचा कार्यक्रम आहे आणि हा शेवटचा मेळावा होतोय. त्यामुळे या मेळाव्याला प्रचंड मोठ्या संख्येनं समाज बांधव येणार आहेत, ओबीसी समाज बांधव येणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही देखील त्याला बहुजन समाजाच्या मेळाव्याचं स्वरूप देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आलेल्या सगळ्या लोकांची या ठिकाणी कशी सोय वगैरे होईल, काय त्या संदर्भात नियोजन केलं आहे? पोलीस प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल, देवस्थान समिती असेल, कशा पद्धतीनं सगळा समन्वय तुम्ही या ठिकाणी साधलाय ते सांगा.
नाही तर आम्ही कार पार्किंग चारी बाजूला केलेलं आहे. आलेल्या लोकांची सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे. जागा भरपूर आहे, कुठल्या गोष्टीची अडचण नाही. बाकीच काय इथं लय एवढं हे करावं असं काय वडाताण करायचं असं काय हे नाही. रात्री अधिकारी, पोलीस अधिकारी हे येऊन सुद्धा बघून गेलेले आहे. त्यांनी जागा बघितली, सगळं भोवतानी फिरून बघून गेलेले आहे. कुठल्या गोष्टीची अडचण नाही आणि आम्ही गाव पूर्ण ताकदीनं आहे त्याच्या पाठीमागं ही नियोजन करायला आणि कुठल्या गोष्टीची अडचण नाही आहे. राम पाटील आहे, रावसाहेब पैलवान आहे, अध्यक्ष आहे आमचं देवस्थानचं, शिवानंद आहे, उपाध्यक्ष आहे, ही सगळीच आहेत.
बरोबर.
तर आम्ही कशात काही कमी पडणार नाही. कुठल्या माणसाची आपल्याकडे कागाळी सुद्धा येणार नाही की बाबा आमची व्यवस्था झाली नाही अशी.
बरोबर.
फक्त आमचं एकच महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना एकच हे आहे की जास्तीत जास्त लाखोच्या संख्येनं ह्या दसरा मेळाव्याला उपस्थित राहावं.
निश्चितच. तर हा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी
समाधान
समाधान बोलले,
हे वैचारिक वाला माणूस.
बोल की, बोल जरा.
समाधान कोळेकर माझे मित्र, समाधान काय सांगाल, तयारी कशी चालू आहे?
नवीन हत्यार लागते.
सर्वप्रथम समाजातील सर्व बांधवांना मानाचा जय मल्हार आणि तो पण बिरोबाच्या बनातून जय मल्हार. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आमचे ग्रामपंचायत असेल, आरेवाडीचे सर्व देवस्थान ट्रस्ट पुजाऱ्यांनी इथं अतिशय उत्तम प्रकारे इथं दसरा मेळावा घेतला. हा दसरा मेळावा सुरुवात दोन हजार सोळा झाली. कळसाचा कार्यक्रम आमचा बावीस ऑगस्टला श्रावण महिन्यामध्ये आयोजित केला होता. तिथं पडळकर साहेबांनी जाहीर केलं की इथून पुढं जसा भगवानगडावरती होतो, जसा मुंबईत होतो, तसा आरेवाडी बनामध्ये बहुजनांचा मेळावा व्हावा. आणि आज इतक्या वर्षानंतर अतिशय आनंद होतोय की आमचं सर्व गाव असेल या मेळाव्यासाठी झटतंय, झोमतंय आणि नुसतं झटत नाही तर आम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने धनगर समाज असेल, बहुजन समाज असेल, एकजूट झाला म्हणजे काय करू शकतो याकडे सगळ्यांची भूमिका. आणि या दसरा मेळाव्यातून एकच निश्चित जाणार आहे की जो बहुजन समाज की हित की बात करेगा वही महाराष्ट्र पर राज्य करेगा. आता बहुजन समाज संपूर्ण एकजुटीनं झाला आहे. इकडे हाके साहेब बहुजनांची लढा लढत आहेत, प्रकाशांना लढत आहेत, पडळकर साहेब लढत आहेत. या सर्वातून आता आम्ही ठरवलं आहे गट तट बाजूला ठेवायचं आणि एकीचं बळ किती असतं. या बारा काट्या एकत्र केल्या तर मोडण्यासाठी कोणाला बळ येत नाही, पण एक एक काठी केलं तर कोण पण नेत्यांनी टाकून देतोय. हा बारा काट्यांचा जुगडा आम्ही एकत्र या बिरोबाच्या बनामध्ये एकजुटीने बांधतोय या आणि संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देतोय की बहुजन एकत्र झाला म्हणजे ही सत्तासुद्धा पालांतर करू शकतोय. आणि दसरा मेळाव्यासाठी समस्त महाराष्ट्राचं लक्ष लागलं की पडळकर साहेबांची इथं भूमिका काय असणार आहे आणि बहुजन समाज इथं भूमिका काय घेणार आहे. आणि जी पडळकर साहेब असतील, आमच्या समाजातील वरिष्ठ नेते असतील, जी भूमिका घेतील ती भूमिका आम्ही एकमतानं मान्य करणार आहे. आणि आमचा आदिवासी हे सॉरी आमचं सगळं बहुजनांचं जे काय आमच्यासाठी जे आरक्षण आहे ते पण वाचवणारच आहे आणि एस टीचं सर्टिफिकेटसुद्धा आम्ही घेणार आहे. यासाठी आमच्या नेत्यांना बळ देऊ हीच बिरोबाची प्रार्थना.
निश्चितच एस टी आरक्षण अंमलबजावणी हेच या मेळाव्याचं अंतिम ध्येय आहे म्हटलं तर ते वावगं ठरू नये. अशा पद्धतीनं या ठिकाणी जय्यत तयारी जी आहे ती सुरू आहे. लाखो समाज बांधवांचे लक्ष, महाराष्ट्राचे लक्ष, देशाचे लक्ष या महामेळाव्याकडे लागलेलं आहे. त्यामुळे माझी देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही देखील एका ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी या ऐतिहासिक मेळाव्याला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं.